पाय माय सासू अं, आता जाऊन बसले तिकडं. हा, आणि मग संध्याकाळी येऊन लय उशिरा आणि मग दणफण दणफण करते मग माया मांग. हा, मग नाही तर सरई म्हणाव तरी का रोशनी तू जेव स्वयंपाक बनव, मले काय म्हणते करू नको करू नको बयास. आणि मग कानी तिकडं बाया जवळ जाऊन बसते आणि मग काही न कदा येते किती कि- किती किती उशिरा. हा, मग आल्यावर मायावर दणफण दणफण करते. हा, या मायावाल्या सासूचं काही समजतच नाही. हा, खरंच गोड गोड बोलते तोंडावर आणि मांग मोठी आहे.
एवढ्या लवकर स्वयंपाक झाला रोशनी? ते आला स्वयंपाक गिंपाक करून बसली, मस्त आहे ना? हा हा मस्त आहे बा. हा, आज तर भल्ला लवकर कामं केले तू ना तर.
नाही जी, मी ना स्वयंपाकच नाही केला. मग मी ना कुठं स्वयंपाक केला? आई म्हणे ना मी करीन म्हणे स्वयंपाक. हा, नेहमी नेहमी आई म्हणते राहू दे, तू नको करत जाऊ, तू नको करत जाऊ. मी जबरदस्तीनं करतो, पण मग मी आज काही केलाच नाही, कालही नाही केला. परवाच्या दिवशी आई कामही करते, स्वयंपाकही करते आणि मी काही केलाच नाही. मग आता आई माहित नाही कुठं जाऊन बसल्या तर. आणि याच्याच आहे आई आणि स्वयंपाकही वाहतच आहे.
म्हणजे तू आईची वाट पाहून राहिली? हा, आई तिकडे जाऊन बसली तर तू आईची पा- वाट पाहून राहिली का? ते समजलं नाही मला. आई स्वयंपाक करणार म्हणजे कसं काय? म्हणजे ना आईच करून राहिली का सगळे कामं दोन तीन दिवस झाले तर?
हो, अं, मी काम केले म्हणजे आई म्हणते आणि तू राहू देत जा म्हणते मायावर, म्हणते ठेवत जाय म्हणते, म- जास्त काम नको करत जाऊ म्हणते. तर मग मी नाही करत, मग आता काहीच नाही करत स्वयंपाक गिंपाक काहीच नाही करत, मग आता आईच करते. तसंही बी माझ्याकडून थोडंसं होत नाही.
म्हणजे ती एकटी बाई काय काय करा ना, समजत नाही का तुला? काही लाज गीत वाटते का नाही थोडीशी? हा, अं, का स्वयंपाक पाणी करायचं का काही करायचं का काही करायचं? मस्त बदली फदोल्यासारखी. निदान नाही काही तर स्वयंपाक करत जाणार. हा, उभ्या उभी तेवढे नाही होत का ते? बसून बसून तुला अं, पोटात हे नाही होईन का? चालता फिरता राहशील तर बरं राहील का? आणि तुले आई कोणते कामं नको करू म्हणते. हा, थांब बरं, येऊ दे बरं आई विचारतो. खरंच तुम तुले काम सांगितले नाही का तिथं पाहू दे.
आई घरी असून तेव्हाच विचारा ना तुम्ही. आई कुठं आहे? आई जाऊन बसल्या तिकडं.
वैताळ तोंडे, तुला काही माहीत गीत आहे? आई जाऊन बसली म्हणतो अजून तिकडं. आई तिकडं कुठं जाऊन बसली? आई घरामागं आहे, कैचन काड्या काढत आहे तिकडून. कैचन काडी गवत वाढलं तिकडं तर ते काढत आहे तिकडून. इच्चू हिरा इच्चू काटा येन बा म्हणून ते कैचन काढून राहिली तिकडं. तुला माहित आहे का? आई काम मस्त करून राहिली.
तुम्हालाच माहित नाही जी, तुम्हालाच काही माहित नाही राहत. हा, आई घरीच नाही आहे.
कोण देतो ना त्याला होत नाही. थांब बरं. I I आई आई इकडे वा.
काय झालं रे सूरज, काय झालं? आई तर घरामागच आहे गडे. हा, ऐकलं नाही नाही तर मायवाला बोलणं आहे ना. अरे देवा, आई ते इकडंच होत्या. बापा बापा, माय लक्षच नाही. हा, मला माहित नाही कुठं होत्या आणि कुठं नाही. आ, आई तुम्ही तुम्ही अं, घरामागं कधी गेल्या? मला तर तुम्ही इकडून जाताना दिसल्या. तू झोपून होती, झोपून होती तेव्हाच मी अं, इकडं अं, कैचन काडी काढून राहिली तिकडलं गवत गिवत. चला म्हटलं थोडस वियानं काडकूड करावं तिथचं. हा, तिथं मला इच्चू काटा याचा भेव लागते. हा, तिथं इंधन आणा लागते, काही आणा लागते, तर म्हणून मग तिथचं साफ करून राहिली होती. तुले कोण म्हणे मी कुठं गेली होती हो? अं, हो हो काजी, मला वाटलं तिकडंच गेल्या.
नाही गेलीच नाही, आता जाईन थोड्या वेळानं तिकडं बसतो थोडीशी जाऊ. आता जाते. अरे बापा बापा बापा, आता जाईन आणि मग स्वयंपाक कधी करा?
का बाई, तुला रोशनीला काहीच काम करू नको म्हणलं, तुला रोशनीला काहीच काम नको करू म्हणलं काय वा?
कपडे अं, कपड्याला जास्त जोर लागते का नाही, आणि पोट समोर येते थोडस, त्याच्यामुळे तिला राहू दे म्हणलं. कपडे गिपडे, कपडे झालं, झाडझूड झालं, फरची झालं, आता हे भांडे मांडे करतो मी, स्वयंपाक पाणी उभे उभे करत जा म्हणलं तिले. हो, मीनच म्हणलं होतं का?
ते तर म्हणते स्वयंपाकही नाही करायला लावला म्हणते आईनं, स्वयंपाकही नको करत जाऊ म्हणलं म्हणते, दोन तीन दिवस झाले तूच करून राहिली म्हणे.
हो हो रोशनी, मी कधी म्हणलं हो तुले स्वयंपाक गिंपाक नको करू म्हणून? उभ्या उभी पोळ्या भाजी करत जाय म्हणलं, भात मात पोळ्या भाजी करत जाय बा, हा बाकीचं लागे सर्व मी आवरतो म्हणलं. असं म्हणलं ना तुले, स्वयंपाक गिंपाक कोण म्हणलं तुले करू नको बा म्हणून? एवढंही करीन का हो मी घरातलं? हा सर्वच्या सर्वच करत जाईन, कामातही जात जाईन, वावरातही जात जाईन, हा सर्वच करत जाईन का हो मी? अन तुम्हीच तर म्हणे जी आई, तुम्हीच तर म्हणे अं, रोशनी म्हणे जास्त काम नको करत जाऊ म्हणे, अन जास्त हे लोड नको घेत जाऊ म्हणे, आता तुले सातवा महिना लागला म्हणे तर आता जास्त काही हे नको करत जाऊ म्हणे कामाचं जास्त, असं म्हणे नाही का तुम्ही? तुझे काही निव्वळच काम नको करू म्हणलं काय हो मी ना? आ हो रोशनी, हा तीन दिवस झाले तू नाही स्वयंपाकाला हात लावून राहिली. बरं बाकीचे काम जाऊ दे, मीच म्हणत नाही तुले कर म्हणून, पण तू स्वयंपाक पाणी तर नाही करून राहिली हो. आ काहीच नाही करून राहिली, पण तुला एका शब्दानं म्हणलं नाही तुले. आणि सूरज जवळ काय सांगू राहिली तू? काहीच नाही सांगितलं आई, मी ना काहीच नाही सांगितलं, तेच विचारून राहिले मला का स्वयंपाक झाला का, तर मी म्हणलं आई म्हणत होते नको करू बा म्हणून मले. कधी म्हणलं हो तुले? हा मी तर म्हणून राहील तुले उभ्या उभी स्वयंपाक कर म्हणजे आणि सगळंच्या सगळं मिस करू हाय ना, बरं करी नाही मी. हा पण अं, एकदम निवाय तू बसूनच बसून राहशील, बसूनच बसून राहशील, ते पो- लेकरू पोटातलं हालन नाही डुलन नाही काहीच नाही, असं अं, तुलेच त्रास होईन ना तो. हा डिलिव्हरीला त्रास तुलेच होईन. हा आणि चालता फिरता राहायचं, एखादा एका जागी असं बुचुकल्यासारखं बसून नाही राहायचं. हा चालता फिरता स्वयंपाक पाणी करशील, हा उभ्या उभी थोडस तर बरं आहे. तुले काय म्हणलं मी, बाकीचे काम नको करू पाहिजे बसणे उठण्याचे. हा आता अं, कपडे धुवाले जोर लावा लागते, झटके लागते, तर तसे काम नको करू म्हणलं मी, फरची पुसतो म्हटलं मी. हा अशा ह्याच्यात नाही करावं, आता सातवा महिना चालू झाला तुले तर. हा आणि स्वयंपाक पाणी कोण नको म्हणलं तुले करू? तुम्ही असे दोन टोने काऊन बोलता जी आई? आ मायाच्या समोर म्हणता की रोशनी काम नको करत जाऊ, आणि सूरजजीच्या समोर म्हणता की काम करत जा म्हणून, असे दोन तोंड्या काऊन बोलता जी तुम्ही? बापा बापा काय बोलून राहिली रे बापा हे पोरगी? आ तोंडात येईन ते बोलून राहिली हे तर. आ मला वाटलं नाही बापा बापा दोन तोंडी म्हणते मले. कोणा शिकवलं त्या मायनं शिकवलं का ह्या आल्या तुले? आ गोष्टी आ असं बोलायचं त्या मायनं शिकवलं का?
अरे बापरे, हत केली आता रोशनीतून आता. हा मायले दोन तोंडी म्हणता, हा मायले दोन तोंडी म्हणता का हो? हा त्या मायसारखी शिकली का हो तू? त्या मायसारखीच आहे का हो शेवटी? हा मायले दोन तोंडी म्हणून राहिली. हा तुले काय म्हणलं होतं मायनं? सरळ सरळ आता शब्द सांगितलं ना तुले. हा तर स्वयंपाक पाणी करत जा, बाकीचे जे जड काम आहे मी करत जाईन म्हणून. हा एकदम डोक्यावर नको बसू रोशनी तू. हा लक्षात ठेव, खाली आले खाली आणा तुला वेळ नाही लागल.
मी काय अशी गलत बोलली? दोघंच्या दोघंही बोलून राहिले म्हणे. मी ना काय केलं असं? अरे काम नाही करून राहिली, ठीक आहे, जाऊ द्या, नाही करत तर नाही करत, पण फुगल्या फुगल्यासारखी लावून राहिली फुगून माझ्यासोबत. हा काऊन हो, काय झालं? कोणा काय भडकवलं का होतंय का गिन? हा हो व? रोशनी, काय झालं? सरळ सरळ सांग मला. हा
नाही भडकवणार वाला हिच्या मायनच भडकवलं असं, हिची मायच आहे जास्त शायनी.
माय मायचं नाव काय नाही आणता की सामान? माय मायचं नाव काय नाही आणता?
काय हा रोशनी, तुले सांगतो मी, जास्त शहाणपणा काही करू नको आणि आमच्या मायलेखात काही फूट टाकू नको तू. तुले सांगतो मी, माय मायबाप माझ्यासाठी सर्व काही आहे. हा तुले तुझ्यासोबत लग्न बी करून दिलं माय मायबापानं माय मतानं. हा आणि तुले काय वाटून राहिलं बा? हा तुले काय नुसतं स्वयंपाक कर म्हणते माई आई, ते बी उठल्या बसले काम नको करू म्हणते, सारेच कामं माई आई करून राहिली. हा तुले नुसतं स्वयंपाकच नाही होत. हा
नाही नाही बाबू, थांब थांब, इले इ- हे नाही बोलून राहिली, इले कोणतरी भडकवलं, हिनं इले कोणातरी भडकवलं. दोन तीन दिवसच झाले असे करून राहिली. हा याच्या पहिले नाही करत होती, हा स्वतःहून करत होती, पण मी काय म्हणलं तिले स्वतःहून करायचं, बाई तू जास्त जड जड काम नको करू, हा स्वयंपाक पाणीच कर म्हटलं फक्त, बाकी सगळे कपड्यापासून तर फरचीपासून भांडेपासून मीच काम करतो आणि मी करू नाही राहिली. हा पण आता हे तीन दिवस झाले, हा निस्ती बसून राहते, निस्ती बसून राहते, निस्ती झोपून राहते. बरं मी कामासाठी नाही म्हणत आहे तिले, कामासाठी म्हणतो का, पण त्या लेकराले हा लेकराला थोडी हवा लागली पाहिजे, हा हालचाल झाली पाहिजे, त्याच्यासाठी मी म्हणतो कधी स्वयंपाक पाणी करत राहिली थोडंसं हालचाल होते, थोडं हे होते. हा हे अशी बसून बसून राह ते लेकरू अं, पोटातल्या पोटात गच्च होऊन जाईल, इलेच त्रास होईल, त्याच्यासाठी म्हणून राहिली मी, कामाचाही विषय नाही आहे.
तुले जर वाचन असेल ना रोशने तर थांब थांब थांब, नाही मी हिच्या मायासोबतच बोलतो आता, हिच्या घरी जाऊनच हिच्या मायासोबत बोलतो. हे नाटक पण मला पटत नाही आता हिच्यावाला. शिकून राहिली, हा शिकून राहिली आम्हाला.
ए सूरज, सूरज थांब, जाऊ नको.
नाही नाही आई थांब थांब, हिच्या आईजवळच जातो मी, हिच्या बापातले ना हिच्या मायलेच सांगतो आता, थांब.
ए सूरज इकडे ये बरं. ए सूरज थांब रे.
शकुनीबाई तुले राग तर नाही आला हो? हा शकुनीबाई, माय मायवाला माय पोरीचं आता असं झालं बिचारी, काय करू हो, मायलाही मन होतं व श्याममध्ये द्याले. हा अन आता काय करू आता, माय पोरगी ऐकूनच नाही राहिली बिचारे. हा काय करावं सांगू आता तू.
नाही बाई, त्या कायचा राग येईन हो बाई अंता मध्ये, त्या कायचाच राग नाही आला. आता लेकरायले कोण सांगते हो? हा कोणी सांगत नाही, मायबाप सांगते काय बिचारे, कोणी नाही सांगत. आता त्या पोरीचं मनच नाही, आता कोण काय करणार. आता श्यामही नाही म्हणते बिचारे, श्यामही नाही म्हणते, राहू दे आता, जाऊ दे आता, त्याचेच लेकरायचेच मन नाही तर आपण काय करायचं, करून दे आता. मी मी तर म्हणतो तिच्या मतानं करून दे.
हो ना, दे ना हो आता आता त्या पोरीचं पहिले एक वेळा असं झालं तर दे तिच्या मतानं करून.
नाही तर काय बा, दे ना आता तिच्या मतानं दे ना आता, जाऊ दे ना माया पोराचं, जाऊ दे तिकडं. माया पोराले काय कोणती ना कोणती पोरगी भेटनच. आणि देऊन दे तुया पोरीले, त्या पोराची पोरीच्या मतानं देऊन दे.
अहो माया हाती असतं तर देऊ नाही दिलं असतं, म्हणलं असतं जाऊ दे करू दे तिच्या मतानं पाच बसन ते दोन हारं टाकून द्यायचे तिच्या गळ्यात आणि पाच बसन ती तिची वाली समोरची जिंदगी ते. हा मग असंही म्हणलं असतं मी ना, पण माया हाती काहीच नाही ना बिचारे, जे काही ते तिचा बापच आहे ना, आणि तिचा बाप नाहीच म्हणते ना, जे अडला तर जे अडलाच ना तिचा बाप. माय असं एक मन होते का जाऊ दे बा द्या हो तिच्या मतानच करून. एकदाचं लग्न करून दिलं असतं त्याचं आणि पात बसलं असतं तिनं तिचं वालं. डोबारं म्हणलं तर नसतं आम्हाला का तुम्हीच केलं आणि तुम्हीच केलं आणि तुम्हीच केलं. हा आणि घरी आली नसती डबल. हा असं झालं काय आणि तसं झालं काय आणि तसं झालं काय, तिची जिंदगी तिच्या हातानं ते पाहत होती. पण आता तिचा बापच नाही ऐकत, तसं मी नाही समजवलं तिच्या बापाले. आता काय माहीत का बाई, नाहीच म्हणते तिचा बाप. मी बी अशी परेशान झाली बाई या पोरीच्या ना, हा आणि तिच्या बापाच्या नाही का खरंच. हिचा बापही लय आहे बापा, लयच अलगच दिमागाचा आहे हिचा बाप राणीचा.
एवढं असंही नाही पाहिजे हो एकदम अंता. हा तू म्हणशील आता काय म्हणते हे वाली बबिता, पण अं, त्या पोरीले थोडंसं फ्रीडम नाही, काही नाही. हा राणीले काहीच नाही. पहिले तिचं तिच्याच तुमच्याच मतानं, आता तिनं तिचा पसंत केला तर द्यायला पाहिजे बाबा तिच्या मतानं करून. काय हो तुम्ही लोक कसे आहेत?
मामीजी मामीजी चला बरं तुम्ही घरी, मला तुमच्यासोबत बोलत आहे, चला तुम्ही घरी.
बापा काय झालं, असं काय झालं, काय बोलायचं आहे तुम्हाला?
चला म्हणलं मामीजी मी घरी, घरी चला, घरी चला, मला बोलायचं आहे तुमच्यासोबत. इथं काय बोलू मी, ह्या बाहेर काय बोलू मी आता? चला चला तुम्हाला सांगतो मी समजावून, चला.
काय झालं रे एवढं? एवढं काय झालं रे सुरत? ताना ताना ताला काय झालं रे एवढं?
हो ना, काय झालं एवढं असं ओरडाले? हे कोणती भाषा आहे रे तुझी सुरत?
अहो मावशी आता आता काय सांगू मी आता तुम्हाला, काय सांगू मी, एवढ्या याच्यात नाही बोलत. मा मामीजी चंदा मामीचं चला ना, तुम- तुम्ही चला घरी, तुम्ही चला, मला तुमच्यासोबत बोलायचं आहे.
चला बाप्पा आता चला, काय म्हणतात तर चला.
जाय चंदा काय म्हणते तर पाय तो, काही असन त्याले काही दु- दुसरं काम असन, जाय जाय तू काय म्हणते तर पाय.
चला बाप्पा चला जवाई चला, काय म्हणतात काय नाही तर. एवढ्या रागात आलं सूरज, काय झालं असं? हा काय झालं हो बाप्पा?
पट्ट तसंच आहे आणता, उलीच्या गोष्टीचं मार मोठं करते ते, त्याला उलीसही सहन नाही होत. काही असं रोशनीचं घी काही झालं असन, काही असन त्याचं वालं. सूरज आलता का हो इथं? सूरज आलता का मला इकडे दिसला येता नाही तो सूरज आलता काय?
अहो ना निर्मलाबाई, आलता ना सूरज आणि चंदाली उठून नेलं बाप्पा. काय काम पडलं आणि काय नाही, मामीचे चाला लवकर, मामीचे चाला लवकर करी बाप्पा मार अन जोरात जोरात बोल बोलला तो. हा न गेला बाई अन चंदाली घेऊन. काय म्हणते न काय नाही का बाप्पा, काय झालं हो? काय झालं हो निर्मला?
काय झालं का हो बाई? आ हो निर्मला बाई, काय झालं का? एवढ्या कोण रागत केला हो ह्यो? सूरज? अहो काही नाही झालं, काही नाही झालं. चंदा होती आहे ना इथं बसून, चंदल घेऊन गेला आहे ना तो. बरं बरं येतो मी नंतर, नंतर येतो.
आवाज काहीतरी झालं बाई, तू काही म्हण. हा बबीता, काहीतरी झालं त्यावाल्या बहिणीच्या घरी. हा म्हणूनच अं, निर्मला आली एवढ्या घाई गडबडीत, नाही तर निर्मलाबाई एवढे घाई गडबडीत येत नाही. हा आणि मला नाही वाटत अं, साधी भाधी गोष्ट असन म्हणून, काहीतरी झालं बाई यायचं.
तर काय सांगा बाई, झालंय असं नाही तर. हो बाई गी येत गिन नाही म्हणा तशी, बाई दोघाचं झालं गेलं त्याचं तर मंदात गिंदात एवढी पडत नाही काही, पण आता चंदाबाईले उठून नेलं म्हटल्यावर अं, काय सांगा बापा, काही सांगता नाही येत.
नाही तर रोशनीचं पोटागिटात दुखत असन आणि म्हणून गिनून म्हणत असन जायचं घे आहे दवाखान्यात, तर नेत असन चंदाले गिंदाल सोबत, असं काही असन काय गड्या? हा हो, असं काही असन का?
असं असतं ती एवढ्या रागात काही आला असतात हो, आणि आपल्याला सांगल्यासारखी गोष्ट नसती काय मग ते. आता निर्मलाबाई म्हणे काही नाही काही नाही म्हणे तरी, हा दवाखान्याचं असतं तर मग आपल्यालाही सांगितलं असतं का पोटात दुखत आहे का काही का काही. हा नाही नाही, पो दवाखान्याचं नाही होय, दवाखान्याचं नाही होय.
हो बाई तसंही असतं. नाही मग दवाखान्याचं असतं तर एवढ्या घाईघाईत आला असता तो, एवढा रागानं नसता आला.
चल बाई मीच जाऊन पाहतो काय आहे ना काय नाही यायचं तर.
चाल व बबिता, मी बी जातो घरी आता. चाल बरं, मी बी येतो.
अव दोघीच्या दोघी नका जाऊ, गरमागरमीमध्ये काय रे जाता अजून प्रकरण वाढत, त्याचं त्याला होऊ दे ना. बबिता तूही नको जाऊ सध्या, मग पाहिजो थोड्या वेळानं जाजो, त्याचं थोडंसं येऊ दे आणि मग हे जो जो जातो. बहीण होय म्हणून काय झालं, सध्याच नको जाऊ, थांब थोडीशी. आल्या म्हणून मांग मांगच. हा अं, तो सूरज मोठा बोलणार आहे बरं, त्याचा राग अं, आला गेला तो कोणाला काही बोलून देते बरं. हा
नाही नाही मी घरीच जातो म्हणा, मी मी काही येत नाही तिकडं, मी नाही येत, मी नाही येत. जात जाय तुझे जायचं असेल तर बबिता, मी जातो घरी. माझ्या घरचं काही वातावरण बरोबर नाही आणि दुसऱ्याच्या घरी काय जाऊ बापा, मी पाहिले आणि बोलाले, मी नाही जात बापा माझ्याच घरी. इथं एक तर मलेच मायवालं सुधरून राही राहिलं.
नाही मी जातो आता घरी, माझ्या पोरीला आणा लागन ना. हा ऑटो जोडून माझ्या पोरीला आणा लागन. आणि बाई येतेच तशी सांगायला, मला माहीतच पडते काय झालं काय नाही झालं.
काय झालं जवाई सांगा, काय झालं? एवढ्या ताना तानात आले तुम्ही, काय झालं? रोशनीनं घी काय केलं का? काय केलं रोशनीनं?
तुमची पोरगी तुमच्या पोरीनं हत करून टाकली.
बापा काय केलं असं रोशनीनं?
माया आईले दोन तोंडी म्हणते. हा माया आईले दोन तोंडी म्हणून राहिली, माया आईले काही काही बोलून राहिली रोशनी. हा कोणा शिकवलं तिला असं, कोणा शिकवलं, कुठून शिकली रोशनी? तर अशी होती नाही रोशनी, तर माना जाणार पोरी. मा आईले म्हणते, माई आई म्हणते तुम्ही दोन तोंडे आहे म्हणते. हा कायच्यासाठी म्हणून राहिली दोन तोंडे? हा का माई आई म्हणते तिले झाडझूड फरची कपडे आणि भांडे भांडे नको करू, फक्त उभ्या उभी पोळ्या टाकत जा आणि भाजी बनवत जा म्हणते. मग काय बेकार बोलली माई आई.
हा बरोबर आहे. तर काऊन मग काय झालं?
हे तिले काम नाही करू देऊन राहिली, सगळं काम आईच करून राहिली. हा फक्त स्वयंपाक मग इले करता नाहीत का रोशनीला? फक्त उभ्या उभी स्वयंपाक करता नाहीत का? ते तिच्या चांगल्यासाठी सांगू राहिली नाही. हा का हा हालता फिरता राहिलं पाहिजे लेकरूबा म्हणून. हा लेकराची हालचाल झाली पाहिजे म्हणते, डॉक्टरही तसे म्हणे, हा, चालता फिरता राहतं म्हणे, निवय बसून राहायचं नाही म्हणे. हा त्या दिवशी डॉक्टर नाही सांगितलं. हा आणि हे म्हणते माझ्याजवळ सांगू राहिली वेगळी का बा म्हणते की बा आईनं सांगितलं मला काहीच काम करायचं नाही. आणि जेव्हा मी आईला विचारलं तर आई म्हणते नाही, बाकीचे सगळे काम मीच करून राहिली, फक्त तिला उभ्या उभी स्वयंपाक कर म्हणतो म्हणते. हा तर माझ्या आईले म्हणते ते दोन तोंडी. हा सांगा काय बोलून राहिली ते, किती बोलून राहिली मायली, किती बोलली माझ्या समोर ते.
दोन तीन तीन दिवस झाले, तीन दिवस झाले माये सगळे दमपूस होऊन राहिली कामं करू करू. हा सगळंच करून राहिली माये, सगळं त्या सगळं स्वयंपाकापासून तर सगळं करून राहिली. आणि ते निंद आली तिकडं बाहेर मागच्या साईडले गवत निघालेलं आहे पूर्ण, तर ते गवत कापून राहिली, पूर्ण कचरा आहे तिकडं, काची काची काडी कचरा, तर ते पूर्ण काढून राहिली. आणि मला काय म्हणते, मी विचारली तर विचारलं अं, रोशनीले काही कुठे गेली व, तर म्हणते गेली असं हिंडाले. आणि हे काय पद्धत होय का बोलायची? बोलायची पद्धत होय का हे? हा माझ्यासोबत बोलायची पद्धत होय का? आणि मग मी तिला दोन होतनाळी दिले तर तिकडून नाही तुम्ही म्हणा, त्याच्यात मी तिला काही म्हणू शकत नाही, बोलू शकत नाही. हा फायदा उचलून राहिली का ते आमच्यावाला?
तुम्ही थांबा थांबा, अशी रोशनी तर बोलू शकत नाही, रोशनी तर तशी आहे नाही, मला माहीत आहे तिचा स्वभाव कसा आहे. तर काहीतरी झालं असं, काहीतरी झालं असं. थांबा मी विचारतो ना तिले, येतो ना मी तुमच्या घरी येतो, येतो विचारतो मी. निर्मलाबाईले म्हणा टेन्शन नको घेऊ, निर्मलाबाई बो बोलू नको म्हणा रोशनीले, मी समजावून सांगतो म्हणा.
माई आई काहीच नाही बोलली ती मामीजी, माई आई काहीच नाही बोलली, माई आई तशीच म्हणे, मीच बोललो तिले, माई आई एकही शब्द बोलली नाही तिले.
बरं बरं मी येतो ना, मी येतो ना, सांगतो ना तिले कशी आहे तर क- जास्त शहाणपणा करून राहिली का ते. हा मी येतो, मी येतो. अशीच कधी बोलत नाही बरं रोशनी. हा रोशनी तर अशी कधी आहेत नाही, उद्धटपणानं बोलत नाही ते अशी कशी. हा लागेच मुजरेपणा करा. हा माझ्यासोबतही मुजरेपणा करते, आमच्या घरी करे ते मुजरेपणा, कामाला हात नाही नाही लावे, पण तिथं तुमच्या घरी आली तेव्हापासून तिथं कामही करते ते सारं. आणि काय म्हणते त्याले मानादानानं बोलते, अशी कशी एखादा माना असंच बोलायला लागली ते. आणि ते बी निर्मलाबाईले, निर्मलाबाईचं तर ते तर हमेशा नाव घेते जी. हा जवाई,
आम्हाला काय माहित तिच्यावाल्या डोक्यात काय भूत घुसलं तर? हा कोण भूत घुसून दिलं तिच्या डोक्यात आम्हाला माहित का? हा काय झालं आणि काय नाही झालं तर आता विचारा तुम्ही तिले काय झालं तर.
जवाई तुम्हाला असं वाटते का मी तिला भडकवलं असं म्हणून? हा मी नाही भडकवत, मला जे बोलायचं आहे ना तर मी तोंडावर बोलीन, असं भडकवत नाही मी तिले. मग मी तुम्हालाही भेट नाही आणि तुमच्या मायला भेट नाही, तुमच्या बापालाही भेट नाही मी. हा बोलायचं असलं ना मा जर अं, हे माय बरोबर असलं ना मी कोणालाच भेट नाही. हा मलाच माहीत आहे की तीन दोन कामं केलेही पाहिजे, अशा ह्याच्यात करणं जरुरी आहे, तिच्यासाठी चांगलं आहे. मी काय ते सांगणार तू तिले असं? आणि तुम्ही काय मला म्हणून राहिले का मा मा तुम्हाला वाटते का मी नवं सांगितलं असं नाही?
म- मी तसं म्हणत नाही आहे तुम्हाला मामीजी, ती तुम्ही सांगितलं अजून कोणी सांगितलं मला काही माहित नाही, पण ते काहून अशी बोलली बा मामाईले? हा मामाईचा काय गुन्हा आहे? माय तीन दिवस झाले सारखी कामं करते, वावरातून येते, घरचंही करते आणि बाहेरचंही करून राहिली. मायने एका शब्दानं मला सांगितलं नाही. हा जेव्हा मी ना तिले रोशनीले म्हणलं का का हो एवढा वेळ होऊन राहिला तुला स्वयंपाक अं, करत नाही का, तर ते म्हणते नाही आई करणार आहे. हा आणि आईले विचारलं मी का हो, इले काही काम नाही करू देत का हो आई तू? हा डॉक्टरनं सांगितलं इले काम करायले. हा तर आई म्हणते नाही मी ना तिला असं नाही म्हणलं, मी फक्त तिला बाकीचे कामं नको करू बा, फक्त स्वयंपाक पाणी कर असं म्हणलं. म्हणते खोटी बोलली ते माझ्यासोबत. मग आता तिला कोणा काय केलं आणि कोणा काय भडकवलं मला माहित आहे का? मी तुम्हाला म्हणत नाही ना अजून कोणालाही म्हणत नाही, मायले बोललेलं मला पटणार नाही मामीजी, तुम्हाला सांगतो मी. हा माईचं चुकलं ना तर मीच बोलीन मायले. माय कधीच रोशनीला वाईट नाही सांगत आणि मला वाईट नाही सांगत, आणि माय माय जर चुकलं ना तर मला बी दोन द्याले मागं पुढे पाहत नाही माई आई. मग किती वेळा रोशनीकडून भाग घेतला माई आईनं, मलाच बोलते माई हमेशा, रोशनीला कधीच बोलत नाही. हा काऊन का रोशनीचं बरोबर राहते, माय चुकते म्हणून म- माई रोशनीकडून भाग घेते. आज तिच्याकडून भाग घेतला नाही मायानं, पण तिला बोलली बी नाही एकही शब्द माई.
हो तर मी येतो ना, मी येतो येतो तुमच्या घरी, थांबा येतो मी. चालेल चला आता येऊ का?
तिले तुम्ही समजावून सांगा. हा, आता या मग या कधी या, हा पण तिले समजावून सांगा. हा, आणि तिले काय झालं काय नाही विचारा तिले. मी हे खपून घेणार नाही. तिला जर एवढंच वाटत असेल का माझी नुसती तिला कामच सांगते कामच सांगते, तर तुम्ही लागे तुमच्या घरी घेऊन या तिले, इथं आराम करू द्या तिले, इथं करू द्या आराम.
बरं मी बोलतो ना तिच्यासोबत बोलतो. चला चला तुमच्यासोबत येतो मी. चला चला बरं. कशी काय बोलली ते निर्मला बाईले अशी? हा दोन तोंडी की हा अशी तर आहे नाही ते. काय झालं काय नाही ते पिसायल्यासारखी कोण करू राहिली अशी? कोण भडकवलं तिले? चला बरं चला बरं चला मी येतो.